अहो, आई वडिलांची परिस्थिती नसताना सुद्धा, आई वडील कमी शिकले असताना सुद्धा आपली मुलं मुली शिकले पाहिजे यासाठी महागडे महागडे क्लासेस लावतात, मोठ्या मोठ्या कॉलेजमध्ये पाठवतात, हजारो लाखो रुपये खर्च करतात. मग मुलांची सुद्धा अपेक्षा असते, अरे डिग्री मिळाल्यानंतर हाताला काम मिळेल आणि आई वडील जे कष्ट करतात त्यांना कुठेतरी शांततेत बसता येईल, मी कमवेल असं अभिमानाने हे सगळे युवा बोलतात. पण जेव्हा जॉब मार्केटमध्ये नोकरी शोधण्यासाठी हे जे युवा जातात, अहो साधी नोकरी सुद्धा मिळत नाही. म्हणजे ऑस्ट्रेलियातल्या शेतकऱ्याला तुम्ही मदत केली, त्याच्या हातामध्ये चार जास्त पैसे आले, तो तिथं बियर आणि वाईन प्यायला लागला आणि आमच्या शेतकऱ्याच्या नशिबाला काय आली तर फाशी आली. आणि मग अशा पद्धतीने तुम्ही धोरण करणार असाल तर आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. आमच्या शेतकऱ्यासाठी, कष्टकऱ्यासाठी, त्याच्या कुटुंबासाठी आम्ही सर्वजण लढणार आहोत. त्यामुळे या सरकारला आणि खास करून राज्य सरकारला सांगतोय, आज तुम्ही कसिनोचं बिल आणा, नाही तर कसंही सर्कसचं बिल आणा, पण जोपर्यंत आम्ही तिथं पोहोचतोय आमच्या ज्या 35-40 मागण्या ज्या सामान्य लोकांच्या आहेत त्या तुम्हाला मान्यच कराव्या लागतील आणि त्या तुम्ही मान्य नाही केल्या तर तुम्हाला 100% या सगळ्या गोष्टी महागात पडल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट या ठिकाणी
या महाराष्ट्रातले 3.5 लाख कोटी रुपयाचे प्रोजेक्ट हे गुजरातला नेण्यात आले. अहो, हा जो एअरबसचा प्रोजेक्ट जर नागपूरला आला असता, एक विमान बनवायला 1500 लोक लागतात, तिथं 10 विमानं दरवर्षी बनवली जाणार होती, तर मग 15,000 युवांना, या भागातल्या युवांना तिथं नोकरी मिळाली असती, जी आज मिळू शकत नाही, कारण इथं कुणीही पुढाकार घेणारा व्यक्ती नाही. हे जे नेते आहेत, जे आज सत्तेत आहेत, ते फक्त सत्तेसाठी लढतात. त्यामुळे जाता जाता आपल्या सर्वांना एवढंच सांगेल, हा एक संघर्षाचा काळ आहे, अडचणी खूप आहेत, पण या काळामध्ये आपल्या सर्वांना एकत्रित येणं फार महत्वाचं आहे. आपल्या विरोधातली ताकद खूप मोठी आहे, त्यांच्याकडे अर्थकारण आहे, त्यांच्याकडे दबाव तंत्र आहे, पण शेवटी आपण मराठी माणसं आहोत. मराठी माणसं कधी घाबरत नाहीत लढायला.
युवा संघर्ष यात्रेच्या माध्यमातून 800 किलोमीटर चालत असताना अनेक युवा मला भेटले आणि खास करून बीड आणि जालना जिल्ह्यातले युवा जेव्हा मला भेटले त्यांनी मला सांगितलं, नाही तर विचारलं की दादा, या अधिवेशनामध्ये तुम्ही मराठा आरक्षणाचा प्रश्न प्रामाणिकपणे मांडा. मी सर्वांना विचारलं की तुम्ही असं का म्हणत आहात की प्रामाणिकपणे मांडा, आम्ही तर सर्वजण मांडणारच आहोत. पण त्या युवांनी मला जे सांगितलं ते खऱ्या अर्थाने विचार करण्याची जरूरत आहे. त्यांनी सांगितलं, आज जे काय महाराष्ट्रामध्ये आम्ही बघत आहोत त्याच्यामध्ये सर्वच पक्षाचे नेते आरोप आणि प्रत्यारोप करताना आपल्याला बघायला मिळतात. तसंच अधिवेशनामध्ये सुद्धा भाषणं जी काय ऐकली त्याच्यामध्ये या सरकारने आरक्षण दिलं होतं, त्या सरकारने घालवलं, त्या सरकारने दिलं होतं, या सरकारने घालवलं. म्हणजे आपण म्हणजे आमदार अधिवेशनामध्ये टाइमपास करतात असं त्यांचं मत आलं.